नमस्कार मित्रांनो, बघा सकाळी म्हणजे अगोदर मी जे चिकन बनवलं होतं ते मी एक तास ठेवलं होतं आणि त्यातलंच अर्ध चिकन मी काढून ठेवलं होतं बघा. आणि कमीत कमी सात ते आठ तास हे मी फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. चिकन बघा आपलं किती छान तयार झालेलं आहे. आता मी एक वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे बघा. गॅसवर बघा पॅन ठेवलेला आहे, थोडंसं तेल टाकते. बघा आपलं तेल छान तापलेलं आहे. आता जे हे पीस मी केलेले होते, मॅरिनेट करून ठेवले होते, ते सगळे मी याच्यामध्ये टाकून घेते. हा मसाला सुद्धा याच्यामध्ये टाकणार आहे आणि चिकनला आहे ना छान स्मोक देणार आहे. आपल्याला आहे ना हे चिकन जास्त शिजवायचं नाहीये. खरं म्हणाल तर ते मॅरिनेट इतकं छान झालंय ना की ते पटकन शिजणार आहे. बघा आपल्या चिकनला आहे ना स्मोक छान बसलेलं आहे. हलकसं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचंय आणि नंतर मी ह्याला तंदूरवरती ठेवणार आहे. बघा हे हलकसं फ्राय झालेलं आहे. गॅसवर नाही ना उतरवून घेते. काय असतं ना, एकाच पद्धतीने बनवण्यापेक्षा थोडंसं काही वेगळं करून दिलं की मुलं आवडीने खातात. एक फायनल स्मोक देते आणि उतरवून घेते. आपलं चिकन झालेलं आहे, खाली काढून घेते आणि इथे आहे ना आता तंदूर ठेवतेय मी. तंदूरमध्ये बघा मी सकाळी पण म्हटलं होतं की पाणी टाकतेय म्हणून.
सकाळी मी पाणी टाकताना दाखवलं नव्हतं, डायरेक्ट पाणी टाकलं होतं. बघा पूर्ण तंदूर मी पाण्याने भरलेलं आहे. याच्यामुळं काय होतं, आपण पाणी टाकलंय आणि आपलं चिकन आहे ना अगदी स्मोकी बनणार आहे. बघा गॅस फुल करते आणि तंदूरची जाळी आहे ती ठेवून घेते. इकडे मी केळीचं पान घेतलंय, छान शिरा लाटून घेते बघा. अगोदर आहे ना त्याला मी मधून कट करून घेते आणि बघा याचे आहे ना चार भाग करून घेते. बघा आपला तंदूर सुद्धा छान गरम झालेला आहे. इकडे जे केळीचं पान घेतलंय मी, आता ह्याच्यामध्ये आहे ना हे जे स्मोक केलेलं चिकन आहे ते मी चिकन ठेवतेय. आपल्याला जसं जमेल तसं बांधायचंय. जर आपल्याला असं वाटत असेल केळीचं पान फाटते तर एक्स्ट्रा पान त्याला लावलं तरी ते पटकन व्यवस्थित बांधलं जातं. केळीचा दोरा निघाला होता पण केळीच्या दोऱ्याने पटकन बांधता येईल असं वाटत नाही मला, म्हणून मी आपला साधा दोऱ्याचा वापर करतेय. बघा एक आपली पोटली तयार झालेली आहे. बघा दुसरं सुद्धा बांधून घेते. बघा आता हे सुद्धा मी छान पॅक केलेलं आहे आणि आता हे सुद्धा बांधून घेते. असेच आहे ना बाकीचे जे आहेत ते सगळे बांधून घेते आणि मग एकत्रच बांधून झाल्यानंतर सगळे तुम्हाला दाखवते कसे व्यवस्थित बांधले जातात. काही अवघड नसतं, कुठलाही मंत्र नाही किंवा काही नसतं. स्वयंपाक एक कला असते आणि आपण जसं बनवणार आहोत तसं ते पोटातही छान जाणार आहे. बघा हे छान असं बांधून झालेलं आहे. बघा हे सगळे चारी बांधून झालेले आहेत आणि जो मसाला होता तोही सगळा वापरून झालेला आहे. बघा आता आपण तंदूरकडे वळूया. बघा तंदूर सुद्धा खूप छान तापलेला आहे, तुम्हाला आवाजही येत असेल.
मित्रांनो, आता हे आपल्याला आहे ना छान, खरं म्हणाल तर ते अगोदर स्मोक दिलेला आहे. आता आपल्याला फक्त ते तंदूरवर शिजवून घ्यायचंय. याच्यामुळे काय होणार आहे, केळीचा पानाचा एक स्मोक आहे ना आणि स्वाद आहे तो त्याच्यात उतरणार आहे. मग आता तेल बघा असं बाहेर जे चाललंय त्याच्यातून तो स्मोक बाहेर येतोय आणि आपलं चिकन सुद्धा बघा स्मोकी तयार होतंय. जबरदस्त स्मोक येतोय बघा. बघा आता हे आपण याला पलटी करून घेऊया. खरं सांगायचं ना, स्मोक आम्हाला येतोय आणि तो पण एकदम खमंग येतोय बघा. बघा मित्रांनो, दुसरी बाजू ठेवली होती, दुसरी बाजू सुद्धा बघा छान शिजली आहे. प्रत्येक आई ना मुलांच्या पोटात जावं म्हणून काही ना काहीतरी वेगळे जुगाड करत असते, तसाच हा एक जुगाड आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचा पाठिंबा, तुमचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे आणि आत्तापर्यंत तुम्ही जो सपोर्ट केलाय त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. बघा आपलं चिकन छान तयार झालेलं आहे. गॅस बंद करते आणि आता आहे ना काढून घेते. बघा गरम असतानाच मी खोलून घेतेय, म्हणजे मला तुम्हाला व्यवस्थित दाखवता येईल हे किती ज्युसी तयार झालेलं आहे.
प्रचंड गरम आहे. वरून थोडंसं आहे ना बटर घेतलंय बघा, मी मेल्ट करून घेतलंय आणि थोडंसं बटर लावतीये. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला recipe? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. बघा, मी तुम्हाला एक पीस आहे ना काढून दाखवते. चिकन बघा आपलं किती जबरदस्त तयार झालेलं आहे. तंदूरमध्ये बघा पाणी जे ठेवलं होतं हलकसा थंड झालेलं आहे, काढून दाखवते.